अचानक झालेल्या आमच्या युतीवर जनतेनं विश्वास दर्शवलाय. आता निवडणुकीत दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करू, चांगलं संघटन करून लोकांचा विश्वास संपादन करत जिल्ह्याच्या राजकारणात ही युती अशीच भक्कम राहील असा दावा नामदार हसन मुश्रीफ यांनी केला. कागल नगर परिषद निवडणूक निकालानंतर नामदार हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे यांनी कागलमध्ये पत्रकार परिषद घेऊन हम साथ साथ है अशी भूमिका स्पष्ट केली.
नामदार हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे या कट्टर राजकीय विरोधकांनी कागल नगरपालिका निवडणुकीपूर्वी अचानक युती केली आणि आता कागल नगर परिषदेत एकहाती सत्ता मिळवली. निकालानंतर नामदार मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे यांनी एकत्र येऊन कार्यकर्त्यांसह निवडणुकीच्या विजयाचा आनंद साजरा केला. नामदार हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे यांच्यातील युती अनेकांसाठी मोठा धक्का होता, पण आमच्या युतीवर जनतेनं विश्वास दाखवलाय. कागल तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही एकत्र आलोय. निवडणुकीत दिलेली सर्व आश्वासनं आणि अपेक्षा पूर्ण करू, असं नामदार मुश्रीफ यांनी बी न्यूजशी बोलताना सांगितलं.
मला कागलच्या सर्व जनतेचा आणि मतदारांचा मनपूर्वक आभार मानले पाहिजेत की या दोघांच्या युतीवर त्यांनी विश्वास व्यक्त केला. ठीक आहे, काही मतं गा गेलेली आहेत, मला वाटतं येणाऱ्या काळात त्यांनाही आम्ही समजावून सांगू आणि ही युती कशी पुढं चालू राहणार आहे, यामध्ये या शहराचं आणि या जिल्ह्याचं कसा हित आहे हे आम्ही समजावण्याचा प्रयत्न करीत आणि जी अपेक्षा आणि जी निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही जे आश्वासन दिले पूर्ण करण्यासाठी आणि या कागल शहराचं चांगला विकास करण्यासाठी आमची जी युती झालेली आहे आणि विशेषतः एवढीच युती यापुरती नाही, येणाऱ्या जिल्ह्याच्या सर्व राजकारणामध्ये एक चांगली अभेद्य अशी एक भक्कम अशी आघाडी करून आजपर्यंत कागल तालुका हा जसा राजकीय विद्यापीठ म्हणून गणला गेला, त्यामध्ये निश्चितपणाने चांगलं काम आम्ही दोघं मिळून करू.
आम्ही दोघं एकत्र आल्यानं जनतेमधून उठाव होईल असं चित्र काही जणांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण या निवडणुकीत जनतेनं आमच्यावर विश्वास दाखवत सर्व उमेदवार मोठ्या फरकानं विजयी केल्याचं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत माजी आमदार संजयबाबा घाटगे यांनाही सोबत घेऊ असंही समरजित यांनी स्पष्ट केलं. यावेळी अखिलेश राजे घाटगे यांच्यासह दोन्ही गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.